प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Guhagar मार्गावरील जत तालुक्यातील धावडवाडी बसस्थानक येथे भरधाव टँकरच्या धडकेत एक जण ठार तर दोघे जखमी झाले. टँकरने रस्त्याच्या कडेला उभारलेल्या एकास उडवून पुढे दुचाकीस्वारास धडक दिली. यात अहमद अली बाबासो शेख वय छप्पन्न, राहणार धावडवाडी, सध्या राहणार मुंबई, जागीच ठार झाले, तर मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले आहेत. ईद सणामुळे तो गावी आला होता. आज सकाळी धावडवाडी येथे लागून असलेल्या बसस्टॉप लगत ते उभे होते. नागजकडून येणाऱ्या भरधाव रिकाम्या दुधाच्या टँकरने त्यांना उडवले. यात अहमद अली जागीच ठार झाले, तर पुढे दोन मोटरसायकल स्वारांसह दिलेल्या धडकेत दुर्योधन तानाजी कोळेकर वय एकवीस, किरण मनोहर सूर्यवंशी वय बावीस, दोघे राहणार धावडवाडी, तालुका जत हे जखमी झाले. मयत अहमद अली याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, मुलगी असा परिवार आहे. गावातील लोकांनी टँकरचा पाठलाग करत चालकास वायफळ येथे पकडले असता जत पोलिसांच्या ताब्यात दिले. Laxman Patil, seven star news, Islampur.